शिक्षण म्हणजे फक्त वही पुस्तक नाही, तर प्रत्यक्ष अनुभवातून मिळणारे ज्ञान हेच खरे शिक्षण असते. याचेच उत्तम अनुभव आज गोळवाडीच्या जिल्हा परिषद शाळेत पाहायला मिळाला. वैजापूर तालुक्यातील जिल्हा परिषद शाळा गोळवाडी येथे महाराष्ट्र शासनाच्या वतीने राबविण्यात येणारा आनंदनगरी हा उपक्रम एक जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी मोठ्या उत्साहात पार पडला. कार्यक्रमाची सुरुवात सरस्वती मातेच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. यावेळी गोळवाडी गावचे सरपंच भाऊसाहेब पाटील शिंदे, शालेय समिती अध्यक्ष सुनील दादा पगार, मुख्याध्यापिका शशिकला डिके तसेच शाळेतील शिक्षकवृंद उपस्थित होते. या उपक्रमाअंतर्गत शाळेच्या आवारात लहान मुलांचा बाजार भरवण्यात आला होता. या बाजारात विद्यार्थ्यांनी भाजीपाला, फळे, खाण्याच्या वस्तू आणि विविध साहित्य विक्रीसाठी मांडले होते. विशेष म्हणजे या बाजारासाठी लहान मुलांनी आदल्या दिवशी शेतामध्ये जाऊन स्वतः भाजीपाला काढून तो विक्रीसाठी आणला होता. या माध्यमातून मुलांना शेतीतील प्रत्यक्ष अनुभव, श्रमाचे महत्त्व, पैशाचे व्यवहार, किंमत ठरवणे व हिशोब ठेवणे तसेच ग्राहकांशी संवाद साधणे हे सर्व प्रत्यक्ष कृतीतून शिकायला मिळाले. या बाजारात गावातील तरुण, पुरुष, महिला, ज्येष्ठ नागरिक आणि माल पालकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेत मुलांकडून खरेदी केली. त्यामुळे मुलांचा आत्मविश्वास वाढला आणि आपणही काहीतरी करू शकतो ही भावना त्यांच्या मनात निर्माण झाली. आनंदनगरीसारखे उपक्रम मुलांचे कृषी ज्ञान, गणित कौशल्य, व्यावहारिक समज आणि आत्मनिर्भरतेची भावना विकसित करण्यासाठी अत्यंत उपयुक्त ठरत असल्याचे चित्र येथे दिसून आले.